Sanvidhan Kalam News, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
मित्रांनो, जय भारत. संविधान कलम न्यूज मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. अखिल मांजराईनगर नागरिक कृती समितीच्या वतीने एक बेमुदत धरणे आंदोलन या ठिकाणी घेण्यात आलंय. आपल्यासोबत आहेत अध्यक्ष राजेंद्र साळवे साहेब. आपण जाणून घेऊया की आंदोलनाचा नेमका हेतू काय आहे, आंदोलनाचा उद्देश काय आहे. हो, नमस्कार, काय सांगाल आपण?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसाहत खराडी या ठिकाणी SRA राबवण्यासाठी घरं जाळण्यात आली. 100 झोपड्या जळाल्या, त्याच्यात बशीर मुजावर यांचा मृत्यू झालेला आहे. गेले 30 दिवस त्या ठिकाणी आंदोलन चालू आहे आणि या लोकांच्या हक्कासंदर्भात जिल्हाधिकारी पुणे यांनी 13 तारखेला बैठक आयोजित केली होती आणि या बैठकीमध्ये SRA चे लोक होते. खरं तर SRA ही आग लावली असा सगळ्यांचा आरोप आहे, परंतु SRA बाजूनी सगळे अधिकारी वर्ग आहे, सगळे लोक लबाड ज्या ठिकाणी ज्या ज्या पक्षाचे आहेत त्यांनी SRA राबवण्यासाठी आग्रह धरलेला आहे आणि या लोकांची फसवणूक करून अगदी यांना खोटे नाटे दबाव टाकून धमकी देऊन याच्या अगोदर यांचे संमती घेतलेली आहे आणि ती संमती खोटी आहे आणि आमच्या दबावात घेतलेली आहे. म्हणून आज आम्ही जवळजवळ सर्व झोपडपट्टीतील 500 ते 700 लोकांनी हरकती लेखी नोंदवलेल्या आहेत. या अशा पद्धतीने आमचं असं म्हणणे आहे, जर काही SRA राबवण्यासाठी 100 या सगळ्या झोपडपट्टीचा जर विरोध असेल तर तुम्ही कोणत्या नियमाने SRA राबवता आणि कोणाच्या हितासाठी राबवता? तुम्ही SRA म्हणजे ते SRA साठी आग लावली, SRA साठी सगळे अधिकारी एका बाजूला आहेत आणि सगळी जनता आज रस्त्यावर आहे. आम्ही सकाळीच या ठिकाणी सांगितलेलं आहे की तुम्ही जिल्हाधिकाऱ्यांनी जी काही प्रोसिडिंग दिली त्या पद्धतीने आपण वागा, त्या पद्धतीने तुम्ही SRA लादू नका आमच्यावर. जर तुम्ही SRA लादला तर या लोकांच्या भावना तीव्र आहेत, तुमच्यावर गुन्हे दाखल होतील, तुमच्यावर ॲट्रॉसिटी दाखल होईल, तुम्ही पैसे घेतलेत, तुम्ही एका मृत्यूला कारणीभूत आहात, तुम्ही 100 झोपड्या जाळल्यात आणि ह्यांच्या हक्कावर तुम्ही गदा आणली आणि हे करण्यासाठी जे जे सामील असतील त्यासाठी सखोल चौकशी करण्यासंदर्भात माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आम्ही एक निवेदन दिलेलं आहे की हे जो बिल्डर आहे विवेक पाटील नावाचा, या बिल्डरने कोणाकोणाला पैसे दिलेले आहेत आणि यांचे विवेक बिल्डरचे खात्याचे अकाउंट तपासा, यांचे तुम्ही मोबाईल चॅटिंग तपासा, याच्यामध्ये तुम्हाला सगळा पर्दाफाश करेल. करोडो रुपयाचा भ्रष्टाचार आहे. खरं तर याची ईडी मार्फत चौकशी करावी अशी आमची या गरीब झोपडपट्टी वासियातर्फे विनंती आहे. आणि आमच्या मागण्या, आमच्या हक्क जर तुमच्यापर्यंत येत नसेल, प्रशासनाची दखल घेत नसेल तर आम्ही इथून पुढे आम्ही मुख्यमंत्र्यांच्या वर्षा बंगल्यावर आत्मदहन करू एवढा इशारा सगळ्यांमार्फत देतो. आज या ठिकाणी आम्ही SRA मार्फत जर SRA रद्द करणे आणि त्या संदर्भातचं पत्र दिलं तर आम्ही 2 मिनिटात इथलं आंदोलन स्थगित करू, अन्यथा आम्ही इथून पुढचं आंदोलन मुख्यमंत्र्यांच्या.
आतापर्यंत आपण किती लोकांना निवेदन दिलेलं आहे वरिष्ठ अधिकाऱ्यांना वगैरे?
याच्यापूर्वी आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना, कमिशनरला आणि SRA ला आणि मुख्यमंत्र्यांना निवेदन दिले.
याची काही दखल घेतली गेली होती का?
अजिबात दखल घेतली नाही. मुख्यमंत्र्यांनी सुद्धा संबंधित अधिकाऱ्यांची बैठक घेतलेली नाही. आम्ही वर्षा बंगल्यापर्यंत पदयात्रेने गेलो तरी सुद्धा दखल घेतलेली नाही. लोकांना या ठिकाणी सत्ताधारी पक्षाचे लोक भाजपचे असल्यामुळे कदाचित सत्ताधारी वर्ग ही झोपडपट्टीचं पुनर्वसन जे काही SRA आमच्या झोपडपट्टी लोकांवर लादत आहे असा आमचा आरोप आहे. आणि मग सत्ताधारी लोकांनी जर असा कायदा पायदळी तुडवला, अधिकाऱ्यांनी त्यांच्या बाजूनी बोलले, तर ह्या लोकांना वाली कोण आहे? या लोकांचं सर्वांचं म्हणणे आम्हाला अटक करा, आम्हाला कुठे टाका, पण SRA रद्द करा. बरोबर?
बरोबर. साधारण जो मोर्चा आलेला आहे, किती लोकांचा मोर्चा आहे साधारणपणे?
आता जवळजवळ 150 ते 300 लोकांचा, 350 लोकांचा मोर्चा आहे आणि अर्धी लोक निघून गेले.
काय सांगाल ताई, आपण एवढा मोठा मोर्चा आपण काढलेला आहे?
आम्हाला SRAच रद्द करायचं आहे, आम्हाला दुसरं काय नाही.
फसवणूक आहे आमची, आमची फसवणूक आहे. SRA रद्दच पाहिजे. जे आमचे घर आहे, आमच्या जागेवर आम्हाला पाहिजे.
तर या ठिकाणी बघू शकता आपण SRA
कार्यालयावर या अगोदरही मोर्चा आला होता, त्यांनी आम्हाला विश्वासात घेऊन फसवलं. या ठिकाणी सांगितले की 2 वर्षापूर्वी SRA या ठिकाणी आम्ही रद्द करतोय. तेच भाजपचं पद घेऊन जिकडे सरकार येईल तिकडे त्यांचं पद घेऊन आमच्या गोरगरिबावर अन्याय करतात. आमचा हा जो SRA आणि आमचा हा अन्याय दूर करावं. SRA या ठिकाणी आमचा रद्द झालाच पाहिजे. जर नाही झाला तर आमच्या मुलाबाळाच्या संरक्षणासाठी मी आत्मदहन करायला तयार आहोत.
तर या ठिकाणी बघू शकता SRA जो आहे तो SRA रद्द करण्याच्या त्यांच्या मागण्या आहेत. वारंवार निवेदन देऊन सुद्धा प्रशासन जागा का होत नाही असं या नागरिकांचं मत आहे. धन्यवाद.